Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापुर जल-जंगल-जमिनीच्या प्रश्नांवर भिवंडी प्रांत कार्यालयावर माकपचे ठिय्या आंदोलन सुरू. जल, जंगल व जमिनीच्या ज्वलंत प्रश्नांसह सर्वसामान्य जनतेच्या विविध मागण्यांसाठी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी ठाणे पालघर जिल्हा समितीच्या वतीने भिवंडी येथील प्रांत कार्यालयावर ठिय्या आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी बारा वाजल्यापासून विसर्जन घाट नदी नाका येथे सुरू असून हे आंदोलन दोन ते तीन दिवस चालणार असल्याची माहिती माकपच्या वतीने देण्यात आली. केंद्र व राज्य सरकारांच्या धोरणामुळे महागाई, बेरोजगारी, दारिद्र्य, उपासमार, आरोग्य व शिक्षणाच्या समस्यांमध्ये वाढ झाली आहे. वनहक्क कायद्याची अंमलबजावणी न होणे, आदिवासी व शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्या जाणे, घरकुल, पाणी, वीज व आरोग्य सुविधा अपुऱ्या असणे तसेच विविध शासकीय योजनांमधील भ्रष्टाचारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. स्मार्ट मीटर मीटरमुळे वाढलेले वीज दर, शेतमालाला हमीभाव न मिळणे, रोजगार हमी योजनेतील अडचणी याकडे आंदोलनादरम्यान लक्ष वेधण्यात येत आहे. शासनाने तात्काळ निर्णय घेऊन जनतेच्या मागण्या मान्य कराव्यात अशी ठाम मागणी आंदोलकांकडून करण्यात येत आहे. या आंदोलनाचे नेतृत्व माकप ठाणे जिल्हा समितीचे सदस्य आमदार कॉम्रेड विनोद निकोले, जिल्हा सचिव तसेच राज्य सचिव मंडळाचे सदस्य कॉम्रेड किरण गहला करत आहेत. जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून आदिवासी, शेतकरी, कामगार, कष्टकरी महिला, युवक व विद्यार्थी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.